नमस्कार. आपल्या सगळ्यांचा आवडीचा गणेशोत्सव दोन दिवसांवर आलेला आहे आणि म्हणून आपण सर्वजण याची तयारीला लागलेले असालच. परंतु आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की गणेशोत्सव काळात प्रदूषण कमीत कमी राहिलं पाहिजे, निसर्गाची हानीसुद्धा कमीत कमी झाली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणूनच पर्यावरण स्नेही गणेशोत्सव कशा पद्धतीने करता येईल ह्यासाठी विचार केला पाहिजे. आपल्याला माहिती आहे की गेल्या दोन वर्षापासून वसई विरार महानगरपालिका पर्यावरणपूरक गणेशोत्सव इको श्री गणेशा वसुंधरेच्या संवर्धनासाठी हा उपक्रम राबवत आहे आणि त्यामध्ये आपण अत्यंत चांगलं योगदान देत आहात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गणेश मूर्ती विसर्जित करण्यासाठी कृत्रिम तलावाचा वापर केला पाहिजे. त्याचबरोबर गणेशाच्या बाजूला निर्माल्य जमा होत असतं, विसर्जनाच्या वेळेस निर्माल्य कलशामध्ये ते विसर्जित केलं पाहिजे. आणि मागच्या वर्षी यामुळेच जवळजवळ पासष्ट टक्के गणेश मूर्ती ह्या कृत्रिम तलावामध्ये विसर्जित केल्या गेल्या आणि निर्माल्यामधून तब्बल चार हजार आठशे किलो खत हे निर्माण झालं. ह्यामुळे वसई विरार महानगरपालिका पूर्ण एम एम आर क्षेत्रामध्ये अव्वल ठरलेली आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. त्याचबरोबर थर्माकॉलचा आणि प्लॅस्टिकचा वापरसुद्धा टाळता येईल का या दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे. अशा प्रकारे आपण जर गणेशोत्सव साजरा केला तर नक्कीच आपल्या पर्यावरणाची हानी कमी होईल, निसर्गाची कमी होईल आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा होईल. यासाठी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.